दादा, महाराष्ट्रात कुठेही सोशल इंजिनिअरिंग झाले नसेल असं पॅनेल या शहरामध्ये आम्ही उभं केलंय. आम्ही वडर समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही घिसाडी समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही गोसावी समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही नाभिक समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही ब्राह्मण समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही भोई समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही धनगर समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही होलार समाजाला उमेदवारी दिली आहे, आम्ही बौद्ध समाजाला उमेदवारी दिलेली आहे. यामध्ये पॅनेलमध्ये पाटील आहेत, निकम आहेत, साळुंके आहेत, शिंदे आहेत, हे सगळे उमेदवार गावगाड्यातले सामान्य माणसं उभा करून आम्ही आम्ही पॅनेल उभा केलंय आणि हे सगळे युवा पर्व या तासगावमध्ये उभा राहिलंय. जे युवा पर्व चाळीस वर्षानंतर स्वर्गीय डी एम बापूंच्या वेळचं जे तासगाव होतं ते तासगाव स्वतःच तासगावकरांचं तासगाव उभा करण्यासाठी हे युवा पर्व उभा राहिलं आणि त्यांनी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सर्वसामान्य गोरगरिबांचं पॅनेल आम्हाला निवडून द्यायचं आहे. हे पॅनेल निवडून द्यायची भूमिका घेण्याच्या मागचं, या पॅनेलच्या मागं उभा राहण्याच्या मागचं, या सर्वसामान्य माणसामध्ये जे या शहरामध्ये जे वातावरण होतं, दहशतीचं होतं, गुंडगिरीचं होतं, ते सगळं वातावरण मोडून पडून छोट्या छोट्या झोपड्यामध्ये राहणारी, छोट्या छोट्या घरामध्ये राहणारी एक एक उमेदवार ठामपणे पाय रोवून या तासगावच्या मातीमध्ये उभा राहिली आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं की या पुढची काळामध्ये या शहरातील जनता कुठल्या धमक्याला, कुठल्या गुंडांना, कुठल्या पैशाला जबाबदार राहणार नाही, त्यांना सोडणार नाही, ही भूमिका घेऊन आम्ही इथे उभा राहिलोय. आज तासगाव नगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं, प्रचंड असा विकासाचा बॅकलॉग या शहरामध्ये निर्माण झालेला आहे. राष्ट्र या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये नगरपालिका होती, पाठीमागे काकाच्या ताब्यामध्ये नगरपालिका होती, परंतु काही कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शहरामध्ये झाली. पण या शहरामध्ये कामं झालेली असताना सुद्धा काही ज्या मूलभूत गरजाची जी कामं व्हायला पाहिजे होती ती कामं मात्र या शहरामध्ये होताना कुठे दिसत नाही. इथं रिंग रोडची अवस्था होती, दीड वर्षापासून आमदार केला, आता एक वर्ष झालं, दीड वर्षापासून या रिंग रोडच्या बाबतीमध्ये ते विचारलं जाते आम्हाला की हे रिंग रोड आम्ही केला, दोघांचे भांडणं लागले, रिंग रोड आम्ही केला म्हणून. वास्तविक नितीनजी गडकरीजी साहेबांच्या माध्यमातून या शहराला रिंग रोडचं कामाचं पैसे मिळालं, परंतु एक वर्षामध्ये या श्रेयवादामध्ये तो रिंग रोड असाच अपूर्ण आहे. ट्रॅफिकची प्रचंड समस्या आहे. हा केंद्रस्थानी असलेला हा आपला शहर आहे आणि ह्या शहरामध्ये एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात बाहेर पडायचं झालं तर एक तास कमीत कमी ट्रॅफिकमध्ये जातोय, इतकी वाईट अवस्था आहे. शहरामध्ये रस्त्याची अवस्था वाईट झालेली आहे. पाणी आपल्याला चोवीस तास द्यायला पाहिजे होतं, त्या पद्धतीची यंत्रणा इथं उपलब्ध नाही. कस्तुरबा रुग्णालयासाठी भाजपच्या माध्यमातून पैसे आले, ते रुग्णालय नीट चालवता अजून आलेलं नाही, त्यासाठी काही इक्विपमेंटची गरज आहे. नगरपालिकेची इमारत सुद्धा भाजपच्या माध्यमातून बांधली गेलेली आहे. या शहरामध्ये खाऊ गल्ली असेल, क्रीडांगण असेल, हे सगळं काम झालंय, पण हे काम इतकंसं पुरेसं नाही. या शहरासाठी खूप इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप पैशाची गरज आहे आणि या सर्वसामान्य जनतेला एक माहीत झालेलं आहे केंद्र आणि राज्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या राज्याच्या सत्तेच्या शिवाय या शहरामध्ये निधी येऊ शकत नाही याची खात्री पटल्यामुळं या शहरातला युवक वर्ग, या शहरातली सर्वसामान्य जनता आज आपल्या समोर उभा आहे आणि ती उभा असलेली जनता निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं परिवर्तन करणार आहे. दादा, या निवडणुकीच्या निमित्ताने काही बेसिक मुद्दे काही आपल्याला समजावून घ्यावे लागतील. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रशासक असताना बाराशे घरकुल, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक घरकुल हे या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिलेले आहे. पाच हजार वैयक्तिक शौचालय भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून गेलेले आहेत. यामध्ये फेरीवाल्यांना पन्नास हजार पर्यंत लोन सुद्धा इथं शून्य टक्के दरानं भारतीय जनता पार्टी माध्यमातून दिले गेलेलं आहे. बचत गटांना पुरवठा केला गेलेला आहे. परंतु इथली समस्या वेगळी झालेली आहे. आता या ट्रॅफिकमुळे ज्या उघड्या गटारी आहेत त्या बंद करून आपल्याला रस्त्याची रुंदी वाढवता येण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा लागेल. ट्रॅफिकला शिस्त लावायला लागेल. बाह्य वळणचा रस्ता ते दोघांनी इथं काय झालेलं आहे की माळ्याची मका आणि कोल्ह्याची भांडणं अशी ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, तशी अवस्था आहे. हे देणार भारतीय जनता पक्ष आणि भारतीय ते दोघं, ही सगळी अवस्था या शहरामध्ये झालेली आहे. आणि म्हणून इथल्या जनतेला निश्चितपणे आम्ही ठामपणे विश्वास देण्यामध्ये याचा यशस्वी झालेलो आहे की भारतातूनच आम्ही ही सगळी लढाई उभी करू शकतोय. आज प्रत्येक वॉर्डामध्ये जर तुम्ही बघितलं, सगळे उमेदवार वरचे बघितलं तर खूप पैशाचा वापर, अतिरेकी वापर चालू झालेला आहे. आज प्रचाराचे शेवटचे चार दिवस राहिले, दोन दिवस राहिले तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाला चिन्ह मिळालं होतं, परंतु त्यांनी प्रचार चालू केला नव्हता. या पलूस शहर विकास आघाडीचं पॅनेल आहे. आता तुम्ही म्हणाले पलूस शहर काय भानगड आहे, तर हे पलूस शहर विकास आघाडीतूनच हे पॅनेल उभं आहे, हे स्थानिक आघाडीतून नाही, ते रजिस्ट्रेशन ते घेऊन. तर या पलूस शहर विकास आघाडीतून त्यांचं चिन्ह काल मिळालं, त्यांचा प्रचार आज चालू झाला, हे मी समजू शकतोय. परंतु एकंदरीत या जनतेमध्ये कुजबूज आहे, त्यांच्या सेटलमेंटची कुजबूज आहे. आज सुद्धा अनेक प्रकार प्रभागामध्ये जे जे उमेदवार निवडून आणायचे आहेत किंवा ज्या उमेदवाराला आपण ताकद द्यायची आहे त्याच्या विरोधात डमी उमेदवार एकमेकांनी दिलेले आहेत. एक पळतोय, दुसरा गप बसतोय, अशा प्रत्येक प्रभागातल्या स्थिती आणि अशी अवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे. भारतीय जनता पक्षाचं पॅनेल जर आपण इथं उभा केलं नसतं तर निश्चितपणे ह्या दोघांनी सेटलमेंट करून या तासगावची वाट लावली असती, एवढं मी खात्रीदायक सांगू इच्छितो. हे भाजपचं पॅनेलच उभं राहिलं म्हणून यांना ना इलाजाने हे लढवावं लागलं, नाहीतर यांचं सेटलमेंट नक्की झालेलं होतं. आज सुद्धा प्रत्येक प्रभागामध्ये त्यांचे जे राजकारणाचे हे चालू आहेत ते प्रत्येक प्रभागातले आपले उमेदवार सांगायला येतात, ते मतदारांना सांगतात कोण पैसेवाले माणसं आहेत त्यामध्ये, अवैध धंदेवाले आहेत, गुंड आहेत, सगळे लँड माफिया आहेत, सगळे त्यामध्ये हे जाऊन त्यांना सांगतात पाच हजार रुपये मताला देतो, दहा हजार मताला देतो. मतदार बंधू आणि भगिनींनो, त्यांनी तिकीट मागताना त्यांच्या नेत्यांनी तिकीट देताना नगरसेवक पदाचा लिलाव केलाय.
आणि त्यांनी फक्त पैसे कोण ज्यादा खर्च करेल त्याला उमेदवारी दिलेली आहे. म्हणून या मतदार बंधू आणि भगिनींना माझी नम्रपणे विनंती आहे, या पैशाच्या जीवावर जर जे कोण उभारले असतील तर त्यांना सोडायचं नाही. कोण पाच द्यायला आला तर पन्नास मागायचं, दहा द्यायला आला तर एक लाख मागायचं. त्याचा निवडून येण्याचा क्रायटेरिया हाच होता ना, पैशाच्या जीवावर फुकट कुणाला इथे करायचं नाही. एवढं दोन दिवसामध्ये ओरबाडून काढायचं, उघडी नागडी झाली पाहिजे. तर पुढच्या इलेक्शनला पैशाच्या जीवावर मी इलेक्शन खेळीन, पुढच्या इलेक्शनला मी पैशाच्या जीवावर इलेक्शन लढवीन, ही भावना त्यांची कायमची गेली पाहिजे, दहशत बसली पाहिजे. ही अवस्था आपल्या सगळ्या मतदारांनीच करायचं आहे. आणि मतदान दिवशी साडेसात वाजता मात्र आपलं डोकं स्थिर ठेवायचं. त्या मागे या दोन तीन दिवसामध्ये काय केले ते फ्लॅश करून टाकायचं आणि लक्षात ठेवायचं, इंदिरा वसाहतीतला आपला उमेदवार तोच उमेदवार त्या वसाहतीचा प्रश्न सोडवू शकतोय. सर्वसामान्य झोपडीमध्ये राहणारा, सर्वसामान्यामध्ये मिसळणारा, बाजारामध्ये उभा असणारा बाजारकरी हा उमेदवार निवडून आला तर हो हाच उमेदवार सामान्य माणसाच्या पाठीमागे ताकद देऊ शकतोय, नगरपालिकेमध्ये तुमचा प्रश्न मांडू शकतोय. एक कोट्यावधीच्या बंगल्यामध्ये राहणारा माणूस तुमच्या दारामध्ये मदत करायला येणार नाही. बापूवाडीमध्ये चोवीस तास काम करणारा शिवसेनेचा संजय दाजी चव्हाण आहेत, त्यांचा उमेदवार तिथं निवडून येणं गरजेचं आहे. कारण तीच माणसं तुम्हाला पाच वर्ष तुमच्या भागामध्ये उपलब्ध राहतील, तीच माणसं पाच वर्ष तुमच्या भागामध्ये विकास करू शकते. बाहेर येऊन कोणते उमेदवार आपल्यावर लादले यांना सगळ्यांना घरात बसवावं लागेल. काय भानगड आहे? सामान्य माणसानं राजकारण करायचं नाही, ही कुठली पद्धत या राजकारणामध्ये चालू आहे? पाच पाच वर्षे नगर पाच पाच वेळा टर्म नगरसेवक असलेले आलटून पालटून दोन्ही पण तेच उमेदवार दिले. इलेक्शनला कुठल्या युवाला संधी दिली नाही. जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलेले आहेत ते पैशाच्या मेरिटवर दिलेत, त्यांना अक्षरशः दोन शब्द बोलता येत नाहीत. आम्ही त्या क्लिप बघितल्या, आमचा आम्हाला कळायचं बंद झालं. हे आता हे कसं राजकारण करणार आहे, कसं प्रश्न आपलं मांडणार आहे? आपला उमेदवार सुशिक्षित आहे, आपला उमेदवार I T कंपनीमध्ये जॉब करून सोडून इथं तुमच्यासाठी तो मैदानामध्ये उतरलेला उमेदवार आहे. अशा या सगळ्या उमेदवाराला ताकद देण्याच्या दृष्टीनं आपण खंबीरपणे उभं राहावं. आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये तळागाळातल्या सामान्य माणसाच्या घराच्या झोपडीला चार वेळा डोकं लावा. एक वेळ एखाद्या करोडपतीच्या मागे गेला नाही तरी चालतंय, परंतु सामान्य माणसाच्या दारामध्ये जावा. लक्षात ठेवा, मोठ्या बंगल्यात मोठ्या बंगल्यात कोट्यावधी रुपये मिळवणाऱ्या गुंडाच्या पुढे झुकण्यापेक्षा सामान्य माणसाच्या सामान्य मतदाराच्या पुढे झुकलेलं कधीही चांगलं आहे. आणि त्याला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने एकाच मताचा अधिकार दिलाय आणि झोपडीमध्ये राहणाऱ्या सामान्य माणसाला पण एकाच मताचा अधिकार दिलाय. आणि म्हणून या मताचा कधीतरी आपण बरोबरी करायला पाहिजे. या शहरातल्या मतदारांनी आता बरोबरी करायला पाहिजे. या शहरातल्या दोन आणि तीन लाखाच्या कामासाठी बाहेरच्या गावात जाऊन कुणाच्या तरी बंगल्याचं हुमरं शिजवायची वेळ इथल्या नगरसेवकांनी नगराध्यक्षावर आलेले आहे. आजपर्यंत आम्ही आश्वासन दिलंय, आम्ही आश्वासन दिलंय, तासगावचा कारभार यापुढे तासगावची जनताच करेल. स्वर्गीय डी एम बापूंच्या वेळेला या शहरामध्ये येऊन राजकारण करायची आणि राजकारण करू करून घ्यायची बिशाद या शहर तालुक्यामध्ये कुणाची नव्हती. परंतु या चाळीस वर्षामध्ये इथला कारभार सगळा गावाच्या बाहेर चालला. आम्ही शब्द देतो, मी स्वप्नील पाटील सुद्धा तुम्हाला शब्द देतो, तासगावच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं जर पॅनेल आपलं निवडून तुम्ही दिलं तर तासगावचा निर्णय हा तासगावमध्येच होईल. आपले उमेदवार सशक्त आहेत, सक्षम आहेत, अक्षरशः सागरचा सुद्धा सब तुम्हाला हस्तक्षेप चालणार नाही, अशा पद्धतीने कारभार तुम्ही करावा आणि या शहरातल्या सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही कष्ट करावा अशी सुद्धा तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो. हे सगळं राजकारण घडत असताना आम्ही दादा आम्हाला आमची एक तुमच्याबद्दल एवढी मोठी आतुरता या शहरातील जनतेला आहे, कारण हा सगळा तुमच्याकडे वाट बघत बसलेला मतदार आहे. आम्ही बघितलं, आम्ही प्रत्येक वॉर्डा वॉर्डामध्ये जातोय, आम्हाला सगळे सांगतात दादा फंड देणार आहेत का, आपल्याला विकास देणार आहेत का, आम्ही तुमच्या माघारी आम्ही फंड दादा देणार आहेत म्हणून सांगितलंय. आम्ही तुमच्या माघारी आम्ही इथे सांगितलंय की आपल्याला दादा आपल्याला लागेल तेवढा फंड देणार आहेत. आम्हाला या तासगावच्या बेसिक जे मुद्दा जे रस्ते आहेत, जे छोटे छोटे गटर आहेत, पेविंग ब्लॉक आहेत, हे छोटंसं काम आहे, बाकी मोठ्या कामासाठी आहे. तर यासाठी पाच वर्षामध्ये आपल्या माध्यमातून या तासगावला शंभर कोटी रुपये आमची तुम्ही आम्हाला मदत करावी, निधी द्यावा अशी तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो. प्रचंड संख्येने उपस्थित झाल्याबद्दल तासगाव शहरातील मतदार बंधूंचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला याची जाणीव आहे की खूप वेळ आपण सगळेजण बसलेले आहात. एकूणच माझा आग्रह आहे की कुठलाही सामाजिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम, सामाजिक सभा, राजकीय सभा ही थोडक्यात संपली पाहिजे. आणि म्हणून कार्यक्रमाचं संचालन करणाऱ्याने मला आता हे बोलतील आणि मग माझा मोठा परिचय, कधी कधी त्यातल्या बऱ्याच गोष्टी चुकीच्या असतात, तर ते म्हणण्यात वेळ घालवण्याआधी मी माईक ताब्यात घेतला. मलाही आज सकाळपासूनचं हे तिसरं शहर आहे, भेटायला जायचं आहे. मी सुरुवातीला आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देवेंद्रजी फडणवीसांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी ते सभांना जाऊ शकणार नाहीत, कारण दोनशे ऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये निवडणूक आहे, रोज सहा सभा ह्या स्पीडने ते धावत आहेत, पण तरी किती पन्नास सभा होतील. म्हणून मग ज्या ठिकाणी ते जाणार नाही त्या ठिकाणसाठी त्यांनी एक छोटीशी दोन अडीच मिनिटाची क्लिप केली. काही वेळापूर्वी इथले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नेते संदीप गिड्डे यांनी जवळजवळ रोज प्रत्येक सेकंदाला देवेंद्रजी त्यांच्याशी बोलतायत अशा आविर्भावामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला असे सूचित केले की राष्ट्रवादीच्या उमेदवाराला आपण पाठिंबा द्यावा. आता योगायोग कसा बघा, देवेंद्रजींना आज सकाळीच मी विनंती केली की देवेंद्रजी सगळ्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकणार नाही, पण प्रत्येक ठिकाणी जिथे जाणार नाही आहात त्या गावाचा उल्लेख करून तुम्ही केली केली त्यांनी आणि तासगावची तर मला लगेच आली. दोन मिनिटाची आहे, तुम्हाला ऐकवतो. मग आता तेही गिड्डे म्हणतील की ही खोटी आहे, फेक आहे, तर ती त्यांच्या फोटोसही हे.